नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय गजानन. मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. होळीच्या दिवशी वर्षातलं पहिलं चंद्रग्रहण लागणार आहे. तर अनेकांच्या मनात प्रश्न पडला आहे की आपण होळी साजरी करावी की नाही करावी, त्यासाठी कुठले नियम आहेत आणि त्याचबरोबर हे जे चंद्रग्रहण लागणार आहे ते काही राशींसाठी अतिशय लकी ठरणार आहे, तर त्या राशी कुठल्या, या सगळ्यांची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकतं. दरवर्षी होळी फाल्गुन महिन्यामध्ये येत असते आणि फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला चंद्रग्रहण आहे. तर पौर्णिमा कधी लागणार आहे ते मी तुम्हाला अगोदर सांगते. तर 24 मार्चला सकाळी 9:56 पौर्णिमेला सुरुवात होणार आहे आणि 25 मार्चला दुपारी 12:30 वाजता पौर्णिमेची समाप्ती होणार आहे. holika dahan हे आपल्याला 24 मार्चला रात्री करायचे आहे. तर होळी आपण अतिशय आनंदात साजरी करू शकतो, कारण की 25 मार्चला सकाळी चंद्रग्रहण लागणार आहे, त्यामुळे आणि चंद्रग्रहण हे आपल्याला दिसणारच नाही, भारतामध्ये दिसणार नाही, त्यामुळे याचे कुठलेही नियम पाळण्याची गरज नाही. त्यामुळे आपण अतिशय आनंदात होळी ही साजरी करू शकतो. चंद्रग्रहण असो किंवा सूर्यग्रहण ही एक खगोलीय घटना आहे, मात्र ज्योतिषशास्त्रात याला विशेष महत्त्व असून ते अशुभ मानले जाते. खगोलशास्त्रानुसार जेव्हा पृथ्वी ही सूर्य आणि चंद्राच्या मध्ये येते आणि चंद्राला त्याच्या सावलीने झाकले जाते, तेव्हा चंद्राचा काही भाग अदृश्य झालेला आपण पाहतो. पृथ्वीच्या सावलीमुळे चंद्राचा हा भाग स्पष्टपणे दिसत नसल्याने या घटनेला चंद्रग्रहण असे म्हणतात. वैद्यकीय ज्योतिषशास्त्रानुसार या चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहणाचा पृथ्वीसह मानवी जीवनावरही सकारात्मक आणि नकारात्मक परिणाम होत असतो. या वर्षातील पहिलं चंद्रग्रहण होळीच्या दिवशी असणार आहे. 2024चं हे पहिलं चंद्रग्रहण 25 मार्चला आहे. हे पेनम्ब्रल चंद्रग्रहण असून वर्षातील पहिलं चंद्रग्रहण हे काही राशींच्या लोकांच्या आयुष्यामध्ये खूप फलदायी ठरणार आहे. त्या राशी कुठल्या ते आपण बघूयात. तर पहिली रास आहे मेष. या राशींच्या लोकांसाठी हे चंद्रग्रहण शुभ सिद्ध होणार आहे. तुमचा आनंद आणि सौभाग्य वाढणार आहे. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी हा काळ चांगला असणार आहे. तुमच्या कामाचा प्रभाव वाढणार असून तुम्हाला मोठे पदही मिळणार आहे. या राशींच्या लोकांच्यासाठी प्रतिष्ठा वाढणार आहे. व्यवसाय करणाऱ्यांची प्रगतीची संधीही वाढणार आहेत. अचानक आर्थिक लाभ होऊन प्रलंबित कामं लवकरच पूर्ण होतील. दुसरी रास आहे वृषभ रास. या राशींच्या लोकांसाठी चंद्रग्रहण हे अतिशय शुभ असणार आहे. चंद्रग्रहणाचा शुभ प्रभावामुळे तुमचं नशीब उजळणार आहे. नशीब तुमच्या बाजूने असणार आहे. नोकरीत महत्त्वाचं पद तुम्हाला मिळेल. काही महत्त्वाची जबाबदारी देखील तुम्ही पार पाडाल. तुमचा प्रगतीचा मार्ग हा सुखकर होणार आहे. ज्या काही अडचणी असतील त्या दूर होणार आहेत. व्यापारी वर्गाशी संबंधित या राशींच्या लोकांना नफा कमवण्याची संधी देखील मिळणार आहे. तुमची आर्थिक स्थिती देखील मजबूत होणार आहे. देवाच्या कृपेने तुम्हाला मानसिक शांती देखील लाभणार आहे. तिसरी आहे धनुरास. या राशींच्या लोकांना चंद्रग्रहणाचा पुरेपूर लाभ मिळणार आहे. तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला अनेक नवीन संधी मिळणार आहेत. व्यवसाय केला तर व्यवसायात फायदा मिळणार आहे. या राशींच्या लोकांच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. तुमच्या आरोग्याच्या समस्या देखील सुटणार आहेत. पगारात चांगली वाढ होण्याची शक्यता आहे. मित्र आणि पालकांसोबत तुमचं नातं अधिक घट्ट होणार आहे. कामाच्या ठिकाणी तुम्हाला यश येण्याची शक्यता आहे आणि तुमची आर्थिक परिस्थिती लवकरच सुधारणार आहे. चौथी आहे कन्या रास. या राशींच्या लोकांसाठी वर्षातील पहिलं चंद्रग्रहण हे खूप जास्त चांगलं सिद्ध होणार आहे.
तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळणार आहे. या राशींच्या लोकांची जे काही पेंडिंग कामं असतील ते लवकरच पूर्ण होणार आहेत. या चंद्रग्रहणाचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे. तुम्हाला मेहनतीचं पूर्ण फळ मिळणार आहे. व्यवसाय करणाऱ्या लोकांना मोठा फायदा होणार आहे. तुमचं कौटुंबिक जीवन आनंदी असणार आहे. एखादी चांगली बातमी तुमच्या नक्कीच कानावर येईल आणि नोकरीमध्ये तुम्हाला बढती मिळण्याची शक्यता आहे. तर हा व्हिडिओ ज्यांचा ज्योतिषशास्त्रावरती विश्वास आहे त्यांच्यासाठी होता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि कमेंट्समध्ये मला नक्की कळवा की तुम्हाला ही माहिती कशी वाटली. धन्यवाद.